आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल कडकणी. त्यासाठी मी एक वाटी मैदा घेतला आहे आणि त्यासाठी पोह्याचे तीन ते चार चमचे रवा घेतला, तीन चमचे तेल कडक करून घेतलं, चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि ते मस्तपैकी असं छान पिठाला लावून घेतलं आहे. जेव्हा पीठ असं एकजीव होईल ना, मग त्यात कोमट दूध करायचं आणि थोडं थोडं टाकून मस्तपैकी मळून घ्यायचं.
तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही त्यात छोटा चमचा पिठी साखर पण टाकू शकता.
साखर टाकल्यावर पण छान होतं, पण मी काही साखर टाकलेली नाही आहे. असं ओलसर फडकं करून पीठ मळून एक तासभर झाकून ठेवा. नंतर ते भिजल्यावर परत असं थोडं मळून घ्या. असं मळून झाल्यानंतर त्याची अशी लांब वळकुटी करून त्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घ्या आणि मग त्या एक सलग अशा लाटून ठेवा एकदाच. ते काही चिटकत वगैरे नाही, व्यवस्थित राहतात. पेपरवर किंवा कशावर तरी टाका. तर ह्या कडाकण्या खूपच छान खुसखुशीत होतात, मला फार आवडतात, त्याच्यामुळे मी दरवर्षी ह्याच प्रकारे करते. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू. तर मी त्याला याला काड्याच्या पेटीची काडीने छिद्र पाडलं आहे, कारण त्या ववायला सोप्या जातील. आणि जेव्हा आपण तळतो आणि त्यानंतर पाडायचा प्रयत्न करतो ना, मग कडकणी तुटण्याची भीती असते, म्हणून आधीच त्याला छिद्र पाडून घेतले. अशा पातळ पातळ लाटल्या का मग मीडियम गॅसवरती मस्तपैकी कडक अशा तळून घ्यायच्या त्या. गॅस जास्त कमी पण नाही ठेवायचा आणि फुल पण नाही ठेवायचा. तर तुम्ही बघू शकता आपली कडकणी किती छान झालेली, कडक मस्त आवाज येतोय हे बघा.